नंदिनी Jeevaचं नातं घेतंय नवीन वळण. नंदिनी Jeevaला दाखवून देणार त्याची चूक. lagnanantar hoilach prem मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते आणि मालिकेत मोठा ट्विस्ट बघायला मिळाला, ज्यानंतर चौघांचंही आयुष्य एक नवीन वळण घेताना दिसलं. आणि या सगळ्यातच आता Jeeva आणि नंदिनीचं लग्न झालेलं आहे, पण Jeeva मात्र या नात्यात अजिबात खुश नाही. नवीन प्रोमोमध्ये बघायला मिळतंय की Jeeva दारू पिऊन रात्री घरी येतो, तेव्हा त्याला नंदिनी सावरते, त्याला रूमपर्यंत घेऊन जाते आणि त्यानंतर जेव्हा Jeevaला शुद्ध येते तेव्हा तो बघतो की नंदिनी त्याच्यासाठी काहीतरी घेऊन आलेली आहे. नंदिनीच्या हातात दोन ग्लास असतात भरलेली. नंदिनी Jeevaला ते ग्लास देते आणि म्हणते की टेन्शनवर दारू हा एकच उपाय असणार आहे, तर मीही तुमच्यासोबत दारू पिते म्हणून. नंदिनी ते पितच असते की तेवढ्यात Jeeva तिला थांबवतो आणि म्हणतो की नंदिनी. तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की तुम्हाला तुमची चूक कळली हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि ह्यात दारू नाही, हा काढा आहे. आणि नंदिनी हे Jeevaला सांगून हसायला लागते. तर सध्या तरी Jeeva आणि नंदिनीचं नातं एक नवीन वळण घेताना दिसतंय, दोघांमधली मैत्री सुरू होताना दिसते. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की आता ही गोष्ट पुढे काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.